ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पत्रकार तिराळे यांना मारहाण करणाऱ्यांवर कठोर कारवाई करा, चंदगड तालुक्यातील पत्रकारांची निवेदनाद्वारे मागणी. लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असलेल्या पत्रकाराला मारहाण करणे ही लोकशाही व पत्रकारितेला मारक असून मुरगुड येथील घटना निषेधार्ह आहे. त्यामुळे प्रकाश तिराळे यांना मारहाण करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी चंदगड तालुक्यातील सर्व पत्रकारांकडून सोमवारी तहसीलदार राजेश चव्हाण व पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. मुरगुड येथील पत्रकार प्रकाश तिराळे यांना गेल्या गुरुवारी राजेखान जमादार व त्यांचे सहकारी आसिफ खान जमादार, संदीप सनगर यांनी मारहाण केली. त्यामुळे त्यांच्यावर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत तातडीने कारवाई करावी अशी मागणी सोमवारी निवेदनाद्वारे तहसीलदार चव्हाण व पोलीस निरीक्षक पाटील यांच्याकडे करण्यात आली. यावेळी या घटनेचा पत्रकारांनी निषेध केला. यावेळी विजयकुमार दळवी, नारायण गडकरी, सुनील कोंडुस्कर, निंगाप्पा बोकडे, विलास कांगणकर, अशोक पाटील, लक्ष्मण वन्हाळकर, फिरोज मुल्ला, महेश बसापुरे, संतोष सुतार, संजय कुटरे, शहानूर मुल्ला, प्रकाश ऐनापुरे, बाबासाहेब मुल्ला, संतोष सावंत यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.